राम राम मित्रांनो, महाविकास आघाडीचा महाराष्ट्रामध्ये झालेला पराभव हा काय मतदान यंत्रणेने झाला नव्हता. हे आता त्यांच्याच लोकांनी म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनीच मान्य करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस भाजपाचा एवढा, महायुतीचा एवढा प्रचंड मोठा विजय झाला, 267 37 जागा त्यांच्या निवडून आल्या किंवा प्रचंड मोठा विजय झाला, न भूतो न भविष्यती महायुतीचा. आणि ज्यावेळेस पराभव झाला त्या पराभव झाल्यापासून महाविकास आघाडीतले सगळे नेत्यांनी तो पराभव मान्य करायलाच नका, म्हणजे मान्यच केला नाही की आमचा पराभव होऊ शकतो. हे सगळं EVMची करामत आहे किंवा मतदान यंत्रणाची करामत आहे, आम्ही कसं पराभूत होऊ शकतो. म्हणजे अनेक मोठमोठे नेते त्यांचे पराभूत झाले आणि शिवसेनेसारख्याला फक्त 20 जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्रजी पवार गट यांना फक्त अवघ्या 10 जागा, काँग्रेसला एवढ्या कमी जागा. आणि लोकसभेमध्ये आम्हाला प्रचंड मोठं यश मिळालं होतं. 48 पैकी 31 जागा आमच्या महाविकास आघाडीला मिळालं असताना अवघ्या 5-6 महिन्यात झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमचा पराभव कसा झाला याचं पूर्ण ताकदीनं त्यांनी विरोध केला की हे सगळं मतदान यंत्रणामुळे झालं किंवा जे काही मतदार याद्यामध्ये घोळ घातला, प्रचंड मोठी संख्या वाढवली भाजपच्या मतदारांची, त्यामुळे आमचा पराभव झाला, अशा प्रकारचे कारणं ते देत होते. पण हे कारणं किती फोल होते, किती खोटे होते हे त्या लोकांना माहीत होतं आणि त्याचा हळूहळू हळूहळू आता उघड होत चाललं. त्याला कारण म्हणजे राऊत साहेबांची एक सामनामध्ये आलेली अग्रलेख, आपसात लढा आणि पडा, त्या अशा प्रकारचा एक तो अग्रलेख होता. म्हणजे त्याच्यातून त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या म्हणजे केजरीवालचा पराभव झाल्यानंतर हे जे काय शिवसेनेचे राऊत साहेब, आदित्य ठाकरे साहेब, आणखी एक दोघं जण केजरीवालांना भेटायला गेले, त्यांच्यात ती चर्चा झाली, त्या संदर्भात त्यांनी तो अग्रलेख लिहिलेला आहे. आणि त्याच्यात त्यांनी दिल्लीचा पराभव, आपचा पराभव कसा झाला याची कारणमीमांसा देता देता महाराष्ट्रात सुद्धा आमचा पराभव कसा झाला हे त्यांनी उघड केलं. मित्रांनो, म्हणजे काँग्रेसने शेवटच्या म्हणजे फार शेवटपर्यंत घोळ घातला, किती तिकीट, कोणाला किती जागा, कोणाचं काय, आणि इतका त्यांना अहंकार आणि हे झालं होतं. आता लोकसभेमध्ये इतक्या जागा मिळाला म्हणजे आता आमचा मोठा विजय होणार. फार म्हणजे निवडणूक लढायच्या अगोदरच मुख्यमंत्रीपदी कोण येणार या संदर्भात त्यांची चर्चा झाल्या, त्याच्यावरून त्यांची भांडणं तडणं काय आपण बघितलं असेल सगळे. आणि त्यामुळं आपसापसात मतभेद इतके निर्माण झाले की आपसापसातल्या मतभेदानेच त्यांचा पराभव झाला हे जवळजवळ मान्य केलं, संजय राऊत साहेबांनी तरी मान्य केलं. म्हणजे आपचा ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये पराभव झाला, आता तिथं त्यांनी असं म्हटलेलं नाही की आमचा मतदार यंत्रणामुळे पराभव झाला, केजरीवालांनी आत्तापर्यंत तरी त्यांचं स्टेटमेंट तसं नाही आहे की या मतदान यंत्रणामुळे आमचा पराभव झाला म्हणून. आमच्या काहीतरी चुका झाल्या, आम्ही त्या दुरुस्त करून परत एकदा लोकांसमोर जाऊ पुढच्या पंचवार्षिकला आणि विजय होण्याचा प्रयत्न करू. म्हणजे आमचं काहीतरी चुकलं हे त्यांनी मान्य केलं. म्हणजे त्यात त्यांनी मग काँग्रेसबरोबर जर आघाडी केली असती तर आमचा मोठा विजय झाला असता. परंतु पराभव झाल्यानंतर ह्या सगळ्या शहाणपणाच्या गोष्टी सुचतात. अगोदर त्यांना असं वाटतं की आमचा विजयच होणार आहे आणि ह्या विजयामध्ये दुसऱ्या पक्षाचा वाटा असू नये, त्याला त्या विजयाचे जे काही लोणी मिळणार आहे ते सगळं लोणी आमच्या पक्षाला मिळायला पाहिजे, दुसऱ्या पक्षाला त्याचा वाटा मिळू नये. त्यांचं सहकार्य तर आम्हाला हवं निवडणुका जिंकण्यासाठी, परंतु निवडणुकीत विजय झाल्यानंतर जे जे काही लाभ लोभ किंवा सगळ्या गोष्टी मिळतात त्यामध्ये फक्त आम्हीच असू, दुसऱ्यांना त्याचा मलिदा म्हणा भाग म्हणा देणार नाही. अशी जी काय प्रत्येक विजय ह्या आघाडीतील पक्षांची धोरणं होते त्याला कारणीभूत हा मोठमोठे पराभव त्यांच्या नशिबी आलेले असं मला वाटतं मित्रांनो. म्हणजे अग्रलेखाच्या त्या अनुषंगाने जर चर्चा केली आपण तर असंच वाटतं की आपसापसातील मतभेद, प्रचंड अहंकार आणि तुम्ही माझ्यासाठी लढा, मी तुमच्यासाठी लढणार नाही. म्हणजे जिथे जिथे आमचा उमेदवार आहे ते दुसऱ्या पक्षाने आम्हाला मदत करून आमचा उमेदवार निवडून आणला पाहिजे, अशी प्रत्येक पक्षाची ह्या महाविकास आघाडीतील म्हणा किंवा इंडिया आघाडीतील पक्षांची अपेक्षा असते. मी काय करणार नाही, मी दुसऱ्यासाठी हे करणार नाही, सहकारी पक्षाबद्दल त्याचा प्रचार करणार नाही, त्याला निवडून यावं म्हणून मदत करणार नाही, परंतु त्यांनी बाकी आमच्या पक्षातील उमेदवारांना निवडून येण्यासाठी मदत करावी अशी अपेक्षा प्रत्येक पक्षाची असल्यामुळे ती महाविकास आघाडी म्हणा किंवा इंडिया आघाडी म्हणा त्याचा बट्ट्याबोळ झालेला आपण दिसून येतो. आता हे जे काय आहे 2 4 4 5 पक्ष इंडिया आघाडीमधले ठळक, आता साऊथकडचे तर ते काही चर्चा करते नाही, द्रमुक वगैरे लेफ्टिस्ट हे हा पराभव कसा झाला आणि काय झाला आणि काहीच नाही. यात फक्त एक स्टेटमेंट जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांनी ते दिलेलं आहे, आपसात जर लढले तर आपला पराभव अटळ आहे वगैरे, ते त्याच वेळेस ते बोललेले आहे. तुम्ही जर आज एकामेकांचे सहकार्य आपसात चर्चा न करता किंवा एकामेकाच्या विरुद्ध जर लढले तर आपला पराभव अटळ आहे आणि भाजपचा विजय सहज होणार आहे, हे त्या संदर्भात ते त्याच वेळेस बोललेले होते. परंतु ह्या इंडिया आघाडीमध्ये असणाऱ्या पक्षांमध्येच कशी एक वाक्यता नाही किंवा ते एकमेकांच्या उरावर बसतात कसे, हे त्यांच्या एकमेक चर्चांमधून आपल्याला दिसतं मित्रांनो. त्याच्यातच बघा ना, आता पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी सांगतात की पश्चिम बंगालमध्ये आम्ही कोणालाही सीटा देणार नाही, कोणाला काय, मी इंडिया आघाडीमध्ये आहे पण पश्चिम बंगालमध्ये इंडिया आघाडी नाही. केजरीवाल दिल्लीमध्ये सांगतात की इंडिया आघाडी आहे परंतु काँग्रेसला त्यामध्ये स्थान असणार नाही.
पंजाबमध्ये आपचं तेच तसंच आहे, ते काँग्रेसला त्याच्यामध्ये स्थान देणार नाही. आणि इतर पक्षांचा प्रत्येक राज्यामध्ये ह्या गोष्टी आपल्याला आढळतात मित्रांनो. त्यांच्या जर एकी नसेल तर भाजपसारख्या बलाढ्य शक्तीसमोर ते कसं लढणार? आता बलाढ्य का म्हणतो मी, कारण त्यांची रणनीती, तळागाळामध्ये असलेली त्यांची संघटना, हे सगळ्या गोष्टीमुळं आज भाजप जे काय विजय मिळवतो. आता हे सगळे लोक म्हणतात की सगळे त्यांच्याकडं जे काय वेगवेगळे संसाधन आहे, संस्था आहे, त्याच्यावर ताबा मिळवला, त्याच्या त्या ED, ICE, income tax, ED, काय CBI, या सगळ्या ज्या काही वेगवेगळ्या तपास यंत्रणा म्हणा किंवा काही ज्या संघटना आपल्या संवैधानिक संस्था आहे त्यावर भाजपचं वर्चस्व आहे. त्याच्या माध्यमातून विरोधी पक्षांना ते छळतात, त्यांच्यातील वेगवेगळ्या मोठमोठ्या नेत्यांना फोडतात आणि आपल्याकडे आणतात, असं त्यांचं हे झालं हे त्यांचं म्हणणं. परंतु त्यांची संघटना काय आहे? त्यांची संघटना तळागाळापर्यंत आहे का? प्रत्येक म्हणजे लोक शेवटच्या लोकांपर्यंत ते आपला विचार घेऊन जाऊ शकतात का? तर त्या बाबतीत त्यांचा ठणठण गोपाळ दिसतो मित्रांनो. म्हणजे संजय राऊतच बघा ना, तर त्यांनी आपला सल्ला काँग्रेसला सल्ला देतात, आपला सल्ला देतात किंवा इंडिया आघाडीतल्या वेगवेगळ्या नेत्यांना सांगतात की कसं आपण एकत्र लढलं पाहिजे, परंतु त्यांचाच पक्ष जागेवर राहिला नाही. बरोबर आहे की नाही? म्हणजे कोकणातले जे एक मोठे नेते होते त्यांचे विधानसभेमध्ये लढलेले राजन साळवी, ते काल परवा दिवशी एकनाथ शिंदेच्या सेनेमध्ये गेले. आता त्याच्यानंतर दुसरा जो एकमेव आमदार आहे भास्कर जाधव, त्यांचे सुद्धा तळ्यात मळ्यात चालू आहे. ते कधी शिवसेनेला टांग मारतील, उद्धव ठाकरेला आणि एकनाथ शिंदेकडे येतील का दुसऱ्या पक्षात जातील सांगता येत नाही मित्रांनो. म्हणजे आपल्या पक्षातली गळती कशा कशा प्रकारे थोपवायची याचा विचार न करता आपल्या पक्षामध्ये जे काय अनागोंदी माजलेली आहे किंवा जे काय सध्या वातावरण चालू आहे फाटाफुटीचं ते त्याला सांभाळायचं नाही. खासदार अस्वस्थ आहे, ते आता फार त्यांचं कुठं जेवायचं, कुठं खायचं, कुठं नाश्ता पाणी करायचा, प्रत्येक गोष्टीला विचारून जा. म्हणजे जसं शाळेतला विद्यार्थी बाहेर लघवीला जायचं म्हटलं तरी शिक्षकांना विचारावं लागतं, तशा पद्धतीचं जर त्यांनी आचरण ठेवलं किंवा तशा पद्धतीची गोष्टी करायला लागली तर खासदार आमदार टिकतील का त्यांच्याकडं? यावर आत्मचिंतन करण्याऐवजी दुसऱ्या पक्षात काय चालू आहे याची मोठी चर्चा केली जाते. संजय राऊत साहेबांनी जे काय सल्ले शहाजोगपणाचे सल्ले दुसऱ्या पक्षांना देतात तेच सल्ले स्वतःच्या अध्यक्षांना द्यायला हवे की आता आपण आपल्या पक्षाची थोडीशी ध्येयधोरणे व्यवस्थित करायला पाहिजे, सगळ्या लोकांशी एकत्र बसून त्यांच्याशी विचारविनिमय करायला पाहिजे, आपला पक्ष फुटू नये म्हणून याची काळजी घ्यायला पाहिजे. जे काय राहिलेले आमदार आहे 20 आणि काय 8-9 खासदार यांची एक गठ्ठा मोठ बांधली पाहिजे, त्यांची जाऊ नये म्हणून त्याची काळजी घेतली पाहिजे.
असं न करता इतर पक्षांनी काय केलं पाहिजे, ते कसे एकमेकात भांडतात आणि भाजपाचा पराभव आपल्याला करायचा सर्वांना, परंतु आपण जर आपसात लढत बसले तर कसं होणार? म्हणजे त्याऐवजी आपल्या पक्षात काय चालू आहे, आपला पक्ष एक संध राहील का, त्यात फाटाफूट होणार नाही ना, किंवा जे काय आता शिवसेनेतून पळापळी चालू आहे उद्धव ठाकरे साहेबांच्या गटातून, ती कशा प्रकारे रोखता जाईल यावर जर चर्चा केली नाही, त्याच्यावर चिंतन मंथन केलं नाही तर उपयोग काय मित्रांनो. म्हणून तो शहाजगपणाचा सल्ला आपल्या पक्षातील नेत्यांना सुद्धा त्यांनी द्यायला हवा, पक्ष प्रमुखांना, बरोबर आहे की नाही. म्हणून इतर पक्षांमध्ये काय चालू आहे त्याच्याऐवजी आपल्या पक्षाचं आत्मपरीक्षण करणं आणि त्याच्यावर योग्य निर्णय घेणं ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे सगळ्या पक्षांच्या बाबतीत. परंतु तसं न होता इतर पक्ष कशा प्रकारे खुळचट आहे, कशा प्रकारचे चुकीचे निर्णय घेतो, त्यांच्या पक्षात काय चालू आहे हे पाहण्याचा दृष्टिकोन सगळ्या प्रवक्त्यांचा असतो मित्रांनो. तर असो विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.